हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललोय माझ्या काकांना भेटण्यासाठी. प्रवास सुरू करण्याआधी आमचं पहिलं काम असतं स्वीटूच्या खाण्यापिण्याची सोय करणं, चिप्स, फरसण आणि चॉकलेट. मग आमचा प्रवास सुरू झाला. माझ्या काकांचं घर थोडं लांब असल्यामुळे आम्हाला बस चेंज करावी लागली. आमचा पहिला स्टॉप आहे SNDT metro station. Road cross करण्यासाठी येथे ओव्हरब्रिज आहे आणि ओव्हरब्रिजवरून हे दृश्य पाहायला किती भारी वाटतं ना, एकदम मस्त. नंतर आम्हाला दुसरी बस मिळाली. काकांचं घर बावधनमध्ये आहे, त्यासाठी आम्ही कोथरूड डेपो बसने चाललोय. तुम्ही या एरियात राहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. एवढा प्रवास करून आल्यानंतर खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही नाश्ता केला. हे माझ्या काकांचे नाश्ता सेंटर आहे, आदित्य शगुन मॉलजवळ बावधनमध्ये श्री स्नॅक्स सेंटर. चला तुम्हाला काकांची ओळख करून देते. हे आहेत माझे गणेश काका. काकांच्या मित्राचा टी स्टॉल सुद्धा येथेच आहे. नाश्ता झाल्यावर आम्ही काकांच्या घरी आलो. ही माझ्या काकांची मुलं म्हणजेच माझी बहीण भाऊ. पहा स्वीटू त्यांच्यात किती छान मिक्स झालीये आणि त्यांच्यामध्येच एकत्र बसून जेवण सुद्धा करते. काकांचा निरोप घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. दिवसभर फिरल्यामुळे स्वीटू खूप थकली होती आणि बसमध्येच झोपी गेली. घरी आल्यानंतर मी सर्वांसाठी सँडविच बनवले. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye. Bye bye. Bye bye.